शरद पवार राजकारणात कधी आणि कशी गुगली टाकतील याचा अंदाज यायच्या आधीच पुढच्या माणसाच्या दांड्या उडालेल्या असतात. अशा अनेक गुगल्या टाकून पवारांनी अनेक मतदारसंघाचे काटे उलटे फिरवलेत. यातलाच एक मतदारसंघ म्हणजे Shirur Lok Sabha मतदारसंघ. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मृती अंगाखांद्यावर घेऊन वाढलेल्या आणि शिरूर मतदारसंघ तयार झाल्यापासून सलग 3 टर्म शिवसेनेच्या आढळराव पाटलांनी शिरूरवर एक हाती कंट्रोल ठेवला होता. समोर राष्ट्रवादीकडून उमेदवार बदलत गेला, मात्र रिझल्ट सेम. आढळराव पाटलांपुढं कुठलाच उमेदवार टिकला नाही. पण सुरुवातीला बोललं तसं शरद पवारांनी 2019 मध्ये शिवसेनेतून Amol Kolhe यांच्या रूपाने मावळा फोडला आणि त्यांना शिरूरमधून तिकीट देऊ केलं. यावेळेस चौकाराच्या प्रतीक्षेत असणाऱ्या आढळरावांचा मात्र तिरफळा उडला आणि कोल्हे पहिल्यांदा लोकसभेवर गेले. मधल्या काळात कोल्हेंनी शिरूरमध्ये भरपूर मार्केट खाल्लं. अजितदादांनी घड्याळ तेच वेळ नवी असं म्हणत पक्षात दुसरी चूल मांडली. अनेक मातब्बर नेते फुटले पण कोल्हे शरद पवारांसोबत एकनिष्ठ राहिले. एकेकाळी कोल्हेंना निवडून आणण्यासाठी मतदारसंघ पिंजून काढणाऱ्या दादांना आता मात्र उलटा डाव टाकावा लागणार आहे. Mahayuti त असल्यामुळं अजितदादा आता कोल्हेंना धूळ चारण्यासाठी नवा खेळ खेळणार एवढं मात्र पक्क आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत कोल्हे वर्सेस आढळराव असा सामना पुन्हा पाहायला मिळणार का? आढळराव अजितदादांच्या काट्यावर निवडणूक लढण्याचे चान्सेस किती आहेत? Mahayuti च्या तुलनेत कमजोर असताना कोल्हे एकट्याने खिंड लढवून पुन्हा मैदान मारणार का? या सर्वांचा लोकसभेची बेरीज वजाबाकी या विशेष सिरीजमधून घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Shirur Lok Sabha मतदारसंघ जुन्नर, आंबेगाव, खेड आळंदी, भोसरी, शिरूर आणि हडपसर अशा 6 शहरी आणि निमशहरी विधानसभांनी बनलेला Shirur Lok Sabha मतदारसंघ. शिवनेरी किल्ला, भीमा कोरेगाव, देवाची आळंदी, रांजणगाव गणपती आणि औद्योगिक वसाहतींचा जाळा असणारा हा मतदारसंघ पहिल्यापासून शिवसेनेच्या वळचणीला बांधलेला. शिवसेनेच्या आढळरावांनी या मतदारसंघावर एक हाती वर्चस्व गाजवले. 2004, 2009 आणि 14 साली सलग 3 टर्म दिल्लीवारी करणाऱ्या आढळराव पाटलांनी विरोधकांना चितपट करत मतदारसंघावरचा आपला दबदबा कायम ठेवलाय. मात्र राष्ट्रवादीने या मतदारसंघासाठी नेहमीच संघर्ष केलाय. विलास लांडे आणि देवदत्त निकम यांनी घड्याळाच्या काटावरून मातब्बर असणाऱ्या आढळरावांना आव्हान दिलं, मात्र त्यात त्यांना यश काही आलं नाही. त्यामुळे 2019च्या निवडणुकीत आढळराव आरामात विजयाचा चौकार मारणार असं वातावरण तयार झालं होतं. पण अचानक वाऱ्याचा झोत बदलला आणि हे काम केलं शरद पवारांनी. शिवसेनेत असणाऱ्या Amol कोल्हेंना फोडून पवारांनी त्यांना डायरेक्ट शिरूरमधून आढळरावांच्या विरोधात उभं केलं.
आणि त्यांनी Shivsena भाजपची युती भक्कम असताना आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आढळरावांचा मतदारसंघातील बेस मजबूत झालेला असतानाही 58,483 मतांनी कोल्हे आढळरावांना वरचढ ठरले आणि तेव्हापासून कोल्हेंचा पॉलिटिकल ग्राफ चढताच राहिला आणि आढळराव मेन स्ट्रीम पॉलिटिक्सपासून साईडलाईन झाले. स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेनं Amol Kolhe महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाले आणि याच प्रसिद्धीचा फायदा त्यांना Shirur Lok Sabha मतदारसंघात झाला. मात्र आगामी निवडणुकीतही कोल्हे आढळरावांना जड जाणार असं बोललं जात असताना अजितदादांच्या एका निर्णयानं मतदारसंघातील राजकारण उलटं फिरलं. अजितदादांनीच पक्षातच वेगळी चूल मांडत भाजप आणि शिंदे गटासोबत घरोबा केला आणि याच शिंदे गटात आढळराव पाटील देखील गेले. मात्र Amol Kolhe यांनी घड्याळ तेच वेळ नवी या अजितदादांच्या मंत्राकडे कानाडोळा करत शरद पवारांसोबत राहण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत अजितदादा शिरूर लोकसभेत नक्कीच महत्त्वाची भूमिका बजावताना दिसून येतील. याचाच परिणाम म्हणून की काय, एकेकाळी अजितदादांचं नुसतं नाव जरी काढलं तरी आग पाकड करणाऱ्या आढळराव पाटलांच्या तोंडी आता सबुरीचे बोल आलेत. अनेकदा तर जाहीरपणे त्यांनी अजितदादांच्या भूमिकेचं समर्थन करत त्यांनी शिरूर मतदारसंघावर दावा ठोकला तर गैर वाटणार नाही असं बोलूनही दाखवलंय. थोडक्यात काय तर शिंदे गटात असणारे आढळराव पाटील सध्या अजितदादांच्या जवळ जाऊ पाहतायत. कदाचित भविष्यात घड्याळाच्या चिन्हावर ते कोल्हेंच्या विरोधात निवडणुकीच्या मैदानात उतरू शकतात. मात्र असं काही होऊ नये यासाठी खबरदारी म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसंकल्प अभियानाची सुरुवात थेट शिरूर लोकसभेतून करण्याचा निर्णय घेतला आणि खास आढळरावांसाठी जाहीर सभाही घेतली. त्यामुळे आढळराव आता नेमकं कुठल्या चिन्हावरून निवडणूक लढणार हे अजून गुलदस्त्यातच आहे. दुसरीकडे अजित पवारांकडे देखील कोल्हेंची घोडेस्वारी रोखणारा दुसरा उमेदवार नाहीये. त्यामुळे त्यांच्याकडे दोन पर्याय असू शकतात. एकतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटातील आढळरावांना ते स्वतःकडे खेचू शकतात किंवा सध्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे विश्वासू आमदार पैलवान महेश लांडगेंना ते स्वगृही परतण्याचं आमंत्रण धाडू शकतात. आता अजितदादा नेमका कोणता कॉल घेणार यावर Shirur Lok Sabha मतदारसंघाचं बरंच गणित अवलंबून आहे. बाकी या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवारांची संख्याही कमी नाहीये. शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात आधी राष्ट्रवादी काँग्रेसचा शिरकाव झाला होता. आता भाजपनंही Shirur Lok Sabha मतदारसंघावर आपलं लक्ष केंद्रित केलंय. त्यामुळं अजित पवारांच्या मदतीनं यंदा शिरूरमध्ये कमळ फुलणार का? खासदारकीचा दीर्घकालीन अनुभव असणारे आढळराव विद्यमान कोल्हे यांना चितपट करून पुन्हा दिल्लीवाली करणार का? की मतदारसंघातील कामाच्या आधारावरती मोठा जनसंपर्क मिळवत कोल्हेच सगळ्यांना पुरून उरणार? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या मनातील खासदार कोण त्या मला कमेंट करून नक्की सांगा.